सर्वांचे या यूट्यूब लाईव्ह क्लासमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तुम्ही सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत मित्रांनो तुम्ही ना पैशाचा वापर करत असता, पैसे खर्च करता की नाही, बरोबर. तर मग आपण सहज म्हणतो पैसे दहा रुपये, पाच रुपये, पन्नास पैसे, दीड रुपया. पण विद्यार्थी मित्रांनो, पण जो काही पैसा वापरत असतो तर त्या पैशाला नेमकं काय म्हणतात? तर या ठिकाणी मित्रांनो आपण जो पैसा खर्च करत असतो तर तो पैसा म्हणजे कुठल्याही देशामध्ये कुठल्याही देशामध्ये मित्रांनो पैशाला चलन असं म्हणतात, त्याला Currency असं म्हणतात मित्रांनो. तर ही जी Currency आहे मित्रांनो, ही Currency वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळी आहे. आता इतका महत्त्वाचा विषय म्हटल्यानंतर यावर आधारित प्रश्न परीक्षेमध्ये असणारच. त्यामुळे मित्रांनो आजच्या लाईव्ह क्लासमध्ये आज आपण चलनाची संकल्पना समजून घेणार आहोत. आणि चलन हा जो घटक आहे मित्रांनो वेगवेगळ्या वर्गांसाठी गणित या विषयामध्ये आहे आणि त्यावर आधारित परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातातच. चला तर मग आपण काय करूया, आजच्या क्लासमध्ये चलनाची संकल्पना समजून घेऊया. आणि मित्रांनो अजून थोडंसं इतर देशांची चलन, इतर देशाचं काही जे, जे काही चलन आहे मित्रांनो ते देखील आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. तुम्हाला नवीनच माहित होईल की इतर देशांमध्ये रुपये असं म्हणतात की त्याला अजून काय वेगळा शब्द हे तुम्हाला या लाईव्ह क्लासमध्ये समजणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, आपला जो महत्त्वाचा घटक सुरू आहे तो आहे मापन. मापनमध्ये आपण लांबीचं मापन, वस्तुमानाचं मापन बघितलंय, धारकतेचं मापन बघितलंय आपण मित्रांनो, आणि आपण वेळेचं मापन सुद्धा बघितलंय. त्या सर्व संकल्पनांचा अभ्यास आपण व्यवस्थित केलेला आहे. त्यावर आधारित महत्त्वाचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाणारे सर्व गोष्टींचा आपण चांगल्या पद्धतीने तयारी झालेली आहे मित्रांनो. आता मापनमध्ये शेवटचं बाकी आहे ते म्हणजे चलन. तर मित्रांनो चलन याबद्दल आज आपण या लाईव्ह क्लासमध्ये चांगल्या प्रकारे माहिती घेणार आहोत. त्याला आपण Money असं म्हणतो, पण Money हा शब्द नाहीये, याला आपण Currency असं म्हणूया. चला मित्रांनो, सर्वांनी टॉपिकचं नाव लिहून घ्यायला हरकत नाही, प्रत्येकाकडे पेन आणि वही असायला पाहिजे. आज खूप इंटरेस्टिंग असा टॉपिक होणार आहे मित्रांनो, त्यामुळे हा क्लास शेवटपर्यंत बघा. आणि जर तुमच्या इतर मित्रांना लिंक पाठवली नसेल लाईव्ह क्लासची तर त्यांना नक्कीच लिंक पाठवायची तुम्हाला, म्हणजे त्यांनाही हा लाईव्ह क्लास जॉईन करता येईल. चला मित्रांनो, चलन म्हणजे काय हे आजच्या या लाईव्ह क्लासमध्ये आपण समजून घेणार आहोत.
चलन. ओके, तर बघा मित्रांनो, चलनला चलनालाच इंग्रजीमध्ये Currency असं म्हणतात. चलनाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात मित्रांनो? Currency असं म्हणतात. दोन्ही गोष्टी माहीत असायला पाहिजे तुम्हाला प्रत्येकाला. जे मुलं मराठी मीडियमचे आहेत त्यांना इंग्रजीमध्ये माहीत पाहिजे आणि जे इंग्लिश मीडियमचे मुलं आहेत त्यांना मित्रांनो मराठीमध्ये देखील माहीत असायला पाहिजे, कारण आपली सर्वांची मातृभाषा मराठी आहे. पण तुम्हाला या ठिकाणी जर दोन्ही गोष्टी कधी कधी असं होतं मित्रांनो की मराठीमध्ये समजायला अवघड जातं, पण इंग्रजीमध्ये लगेच समजतं. त्यामुळे दोन्ही भाषेचा वापर आपण या ठिकाणी लाईव्ह क्लासमध्ये करणार आहोत. चला, तर या ठिकाणी Currency. आता मित्रांनो बघा, चलन मोजण्याचं एकक कोणतं आहे मित्रांनो? चलन. चलन म्हणजे काय? तर मित्रांनो जर मला एखादी वस्तू घ्यायची असेल, ठीक आहे, आता मला जर एखादी वस्तू घ्यायची आहे, मला समजा दुकानामधून डाळ घ्यायची आहे किंवा साखर घ्यायची आहे आणि माझ्याकडे घरी ज्वारी आहे, मग मी त्या दुकानदाराकडून साखर घेऊन त्याला ज्वारी देऊ शकतो का? दुकानदार म्हणेल सगळ्यांकडून जर ज्वारी घेतली, सगळ्यांकडून जर गहू घेतले तर मग त्याचा वापर मला करता येणार नाही, त्याचा उपयोग मला करता येणार नाही. मग त्याला पर्याय म्हणून मित्रांनो चलन ही संकल्पना अस्तित्वात आली. तर मित्रांनो तुम्हाला इथे फक्त तीन महत्वाचे चलन मी तुम्हाला सांगतोय. मित्रांनो एक चलन आहे या ठिकाणी रुपया, जे की आपल्या देशाचं आहे, भारत देशाचं, आणि त्याचाच आपण अभ्यास करणार आहोत. फक्त बाकीचे जे दोन चलन आहेत ते इतर देशांचे आहेत, अमेरिका असेल, जपान असेल. तर मित्रांनो यांच्यामध्ये डॉलर, युरो या नावाने हे केलं जातं. मित्रांनो आपण म्हणतो ना मला दोन रुपये द्या किंवा मला दहा रुपये पाहिजे, तर मी मित्रांनो इतर देशांमध्ये काय म्हणतात, मला दहा डॉलर द्या, मला पंधरा डॉलर द्या, मला वीस डॉलर द्या, किंवा अशा प्रकारे डॉलर म्हणतात, ते रुपया म्हणत नाहीत, आपण रुपया असं म्हणतो. आणि इतर देशामध्ये मित्रांनो आणखीन वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळे शब्द आहेत. तर मित्रांनो युरो हे देखील एक चलनच आहे. आपल्याकडे जसं समजा दहा रुपयाची नोट असते ना, तसंच मित्रांनो तिकडे डॉलरची नोट असते, युरोची नोट असते. चला तुम्हाला बघायचे का त्या नोटा कशा असतात? तर चला आता तुम्हाला थोडंसं माहीत, तुम्हाला आता थोडंसं वाटत असेल की अरे रुपया, दहा रुपयाची नोट, पंधरा रुपयाची नोट ही आपण बघितली, पण डॉलरच्या नोटा कशा असतात, युरोच्या नोटा कशा असतात इतर देशांमधल्या, त्या बघावशा वाटतात तुम्हाला. चला बघूया मग आता. चला आता मित्रांनो बघा, ह्या नोटा तुम्ही बघितल्याच असतील. तर हे आहे मित्रांनो रुपया, हे आपलं चलन आहे. सगळ्यांनी पाहिल्या त्या नोटा. आणि मित्रांनो याच्यामधली ही जी नोट आहे ना गुलाबी रंगाची, ही तुम्हाला दिसणं थोडं मुश्किल आहे. ओके, चला आता मित्रांनो दुसरं चलन जे आहे डॉलर, डॉलरची नोट. डॉलर कसं असतं बघा या ठिकाणी अशा प्रकारे. मित्रांनो हे जे तुम्हाला आपल्या रुपयाच्या नोटेवरती, रुपयाची आपली जी काही नोट आहे, रुपया हे आपले चलन आहे ना, त्यावरती तुम्हाला महात्मा गांधीजींचं चित्र दिसतं. पण मित्रांनो इतर देशांमध्ये डॉलर हे जे चलन आहे की नाही, तर डॉलर या चलनावरती तुम्हाला मित्रांनो इथे एक वेगळंच वेगळ्याच व्यक्तीचं चित्र दिसतं. मित्रांनो ही व्यक्ती खूप जगप्रसिद्ध व्यक्ती आहे. हे आहेत मित्रांनो डॉक्टर अब्राहम लिंकन, की जे काही काळ अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. तर मित्रांनो हे आहे डॉलर. या ठिकाणी फाईव्ह डॉलर आहेत मित्रांनो. किती डॉलर आहेत हे? फाईव्ह डॉलर म्हणजे आपल्याकडचे पाच रुपये नाही मित्रांनो, फाईव्ह डॉलर म्हणजे जवळपास आपल्याकडचे चारशे पन्नास रुपये. चला, म्हणजे याचा अर्थ असा आहे की मित्रांनो डॉलरची किंमत जास्त आहे रुपयापेक्षा. हे तुम्हाला पुढे शिकायला मिळेल, जसं जसं तुमची आवड वाढेल, जसं तुम्ही पुढच्या वर्गात जाणार तसं तसं तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येतील. चला, समजलं मित्रांनो, डॉलर बघितलं. आता तुम्हाला युरो बघा आवडत असेल मित्रांनो. इथे जी तुम्हाला नोट दिसते ना, ह्या ज्या नोटा दिसत आहेत ना, ह्या नोटा आहेत मित्रांनो युरोच्या. इतर देशामध्ये देखील अशा प्रकारची नाणी असतात. दोन युरो आहे इथे, पाच युरो, एक युरो, पन्नास युरो. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला नाणी पण दिसत आहेत आणि युरोच्या नोटा पण दिसत आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे चलन, म्हणजे आपल्याला एखादी वस्तू विकत घ्यायची असेल तर मित्रांनो वस्तूच्या बदल्यात वस्तू न देता एखाद्या वस्तूच्या बदल्यामध्ये अशा प्रकारचं चलन वापरलं जातं. ठीक आहे, आता हे झालं मित्रांनो तिन्ही देशाचं चलन बघितलं. आता आपल्याला आपला देश आहे त्यामुळे आपल्याला आता आपल्या देशाचं जे चलन आहे रुपया, तर त्याबद्दल आपल्याला जास्त अभ्यास करायचा आहे या लाईव्ह क्लासमध्ये. चला बघा मित्रांनो, युरो हे चलन अशा प्रकारचं असतं, अशा प्रकारच्या नोट असतात युरो चलनाच्या. आता आपल्याला समजून घ्यायचे रुपया. आता मित्रांनो आपण फक्त दोनच गोष्टी आहेत मित्रांनो आपल्या चलनामध्ये ना, फक्त दोनच गोष्टीचा आपल्याला वापर करायचा, दोन शब्द महत्वाचे आहेत, ते म्हणजे मित्रांनो रुपया आणि पैसे. मित्रांनो रुपया वेगळे आणि पैसे वेगळे. जसं आपण बघितलं ना की सेकंदापासून मिनिट तयार होतात, मिनिटापासून तास, तासापासून दिवस, दिवसापासून आठवडा, महिना, वर्ष असं तयार होतं की नाही मित्रांनो. इथे फक्त चलनामध्ये दोनच एकक आहेत चलनाचे, चलनाचे दोनच एकक आहेत आणि ते म्हणजे मित्रांनो रुपया आणि पैसे, रुपया आणि पैसे. तर मित्रांनो ही गोष्ट सर्वांनी नोट डाऊन करून घ्या, लिहून घ्या तुमच्या वहीमध्ये. कोणती गोष्ट आहे या ठिकाणी, एक रुपया म्हणजे शंभर पैसे. एक रुपया म्हणजे काय मित्रांनो, एक रुपया म्हणजे शंभर पैसे आणि शंभर पैसे म्हणजेच एक रुपया. आता मित्रांनो याचा आपण खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करणार आहोत. आता एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला तर एक माहित झालं की एक रुपया म्हणजे किती रे मित्रांनो, एक रुपया म्हणजे शंभर पैसे. जर तुम्ही मला एक रुपया दिला आणि मी तुम्हाला शंभर पैसे दिले तर मित्रांनो कोणी तुम्ही मला जास्त पैसे मला जास्त दिले नाहीत आणि मी पण तुम्हाला जास्त दिले नाहीत, दोघांनी सारखंच दिलंय. एक रुपया म्हणजेच शंभर पैसे. किती पैसे? शंभर पैसे. शंभर पैसे वेगळे मित्रांनो, शंभर रुपये वेगळे. मित्रांनो इथे एक रुपया म्हणजेच शंभर पैसे. ठीक आहे, चला.
आता बघा मित्रांनो, इथे तुम्हाला माहित झालं तर एक रुपये म्हणजे शंभर पैसे. तर मित्रांनो रुपयाचं रूपांतर, रुपयाचं कन्व्हर्ट, रुपये आपल्याला समजा पैशामध्ये कन्व्हर्ट करायचे. तुम्हाला रुपया दोन रुपये समजा आहेत, इथे दोन रुपये आहेत. तर मित्रांनो तुम्हाला हे एक वेगळं चिन्ह दिसतंय की नाही, हे आपल्या रुपयाचं चिन्ह आहे बरं का. म्हणजे या ठिकाणी र अशा प्रकारचं र काढलं जातं आणि त्या र मध्ये अशी एक रेष दिली जाते. हे जे चिन्ह आहे ना मित्रांनो, या चिन्हाला रुपया असं म्हणतात. बघा मित्रांनो, आता थोडक्यात अजून एक बघूया आपण. आता दोन रुपये म्हणजे किती मित्रांनो, दोन रुपये म्हणजे काय, तर दोन रुपये म्हणजे मित्रांनो दोनशे पैसे. एक रुपया म्हणजे जर शंभर पैसे असतील तर दोन रुपये म्हणजे किती, मग दोन रुपये म्हणजे दोनशे पैसे. आता मित्रांनो मग रूपांतर कसं करायचं, रूपांतर करण्यासाठी तुम्हाला काही करायचं नाही, दुसरी गोष्ट एक फक्त एकच गोष्ट करायची. एक रुपयाचं रूपांतर पैशामध्ये करायचं ना तुम्हाला, तर मग एकला किंवा जेवढे रुपये दिले असतील त्याला तुम्हाला शंभरने गुणायचं, हे लक्षात ठेवा. मग एकला जर शंभरने गुणलं, एक रुपयाला जर शंभरने गुणलं तर सॉरी शंभर पैसे होतील. आणि मित्रांनो दोन रुपयाला जर शंभरने गुणलं तर निश्चितच या ठिकाणी दोनशे पैसे होतील, बरोबर. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला आता रूपांतर करायला शिकायचंय. रूपांतर करणार आहोत मित्रांनो आपण रुपयाचं रूपांतर मित्रांनो करणार आहोत आपण पैशामध्ये, म्हणजे रुपयाचे पैसे कसे तयार करायचे. ओके, चला मित्रांनो, हा क्लास तुम्हाला आवडतोय का? जर हा क्लास तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच या लाईव्ह क्लासची लिंक तुमच्या इतर मित्रांना शेअर करा आणि क्लासला लाईक करा. चला मित्रांनो बघा, रुपयाचं जर तुम्हाला पैसे बनवायचे, रुपयाचे जर तुम्हाला पैसे बनवायचे तर मित्रांनो काय करावं तुम्हाला, जेवढे काही तुम्हाला रुपये दिलेले असतील ना त्या रुपयाला तुम्हाला गुणायचे मित्रांनो शंभरने गुण, म्हणजे या ठिकाणी रुपयाचं पैसे बनवायचे असतील शंभरने गुणायचं, पैशाचे परत रुपये बनवायचे असतील शंभरने भाग द्यायचा. मित्रांनो अतिशय सोपं आहे. चला मित्रांनो, एक रुपया म्हणजे किती पैसे सांगा मला, कमेंट करून सांगा. चला कमेंट करून सांगा, एक रुपया म्हणजे किती पैसे. कन्वर्ट कन्वर्ट करायचं आपल्याला, कन्व्हर्जन करायचं, Rupee टू पैसा, Rupee टू पैसा मित्रांनो कन्व्हर्जन करायचं. चला कन्वर्ट करा, सांगा मला कशा प्रकारे कन्व्हर्जन होईल, मला सांगा, कमेंट करून सांगा. कमेंट बॉक्स ओपन आहे मित्रांनो, चला ओके, वेल डन. चला मित्रांनो काय करायचं, एकदम सोपं आहे. तुम्हाला म्हटलं ना, रुपयाचे जर तुम्हाला पैसे तयार करायचे असतील, रुपयाचे जर पैसे बनवायचे असतील तर मित्रांनो शंभरने गुणायचे. बघा आता या ठिकाणी एक रुपयाचे आपल्याला काय करायचंय, पैसे बनवायचे. मग मित्रांनो आपण इथे जे एक रुपया आहे की नाही, हा एक रुपया याला आपण गुणले मित्रांनो शंभरने. मग जर असं जर गुणाकार जर केला तर मित्रांनो उत्तर येत आहे शंभर पैसे. ओके, चला समजलं तुम्हाला. आता आपण अजून अशाच प्रकारचं रूपांतर करायला आपण शिकणार आहोत मित्रांनो. चला आता इथे आणखी एक प्रश्न घेऊ आपण. चला मित्रांनो सांगा, पाच रुपये म्हणजे किती पैसे? पाच रुपये म्हणजे किती पैसे? मागचा प्रश्न जसा सोडवला त्याच प्रकारे आपल्याला याचं रूपांतर करायचंय. आणि मित्रांनो बघा, दररोज आपले तीन Live Class होतील. दररोजचे किती Live Class होतील मित्रांनो? तीन Live Class होतील. सर्वांनी नोट डाऊन करून घ्या वाटलंच तर. बघा, पहिला Live Class सुरू होणार आहे आपला सात वाजता, दुसरा Live Class सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि तिसरा Live Class सुरू होईल मित्रांनो तो म्हणजे बरोबर साडेआठ वाजता. हे जे तीन Live Class आहेत मित्रांनो, हे तिघही तुम्ही तिन्ही Live Class तुम्ही नोट करून घ्या. तिघांची वेळ सर्वांनी लिहून घ्या आणि दररोज असे तीन Live Class होतील, सात वाजता, पावणे आठ वाजता आणि साडेआठ वाजता. ठीक आहे, सर्वांनी नोट डाऊन करून घ्या. चला, तुमचं उत्तर आलं असेल मित्रांनो. पाच रुपयाचं रूपांतर तुम्हाला पैशामध्ये करायचे. पैशामध्ये पैसे बनवायचे म्हटलं की शंभरने गुणायचे. चला मग पाचला शंभरने गुणूया, पाच रुपयाला शंभरने गुणूया. या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे शंभरचा पाडा जर पाच पर्यंत म्हटलं, शंभर पाचा पाचशे, म्हणजे या ठिकाणी पाचशे पैसे, फाईव्ह हंड्रेड पैसे. बघा मित्रांनो, पाच रुपये मोठे की पाचशे पैसे मोठे मित्रांनो? तर मित्रांनो दोन्हीही सारखेच आहेत. पाच रुपये आणि पाचशे पैसे, five rupees and five hundred पैसे मित्रांनो, हे दोन्हीही इक्वल आहेत. चला, क्लासची वेळ लिहून घेतली सर्वांनी, क्लासची वेळ सर्वांनी लिहून घ्या. चला आता मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी परत आता या ठिकाणी पंधरा रुपये तुम्हाला दिलेत मित्रांनो. पंधरा रुपये म्हणजे किती पैसे? पंधरा रुपयाचं रूपांतर तुम्हाला पैशामध्ये करायचंय. चला सांगा मला, पंधरा रुपये म्हणजे किती पैसे? पंधरा रुपये म्हणजे किती पैसे? Fifteen rupees is equal to how many rupees? Tell me in the comment box. Soham Kharat बेटा नो. बाकी चॅटिंग बंद करा सर्वांनी, नाहीतर क्लासमधून लेफ्ट व्हा मित्रांनो, क्लासमधून लेफ्ट व्हा, क्लास करू नका. फक्त उत्तर द्यायचे या ठिकाणी लाईव्ह क्लासमध्ये, फक्त लाईव्ह क्लास तुम्हाला ज्या गोष्टी विचारल्या जातात फक्त तेवढ्याच प्रश्नांची उत्तर द्यायचे. मित्रांनो आपल्याला पंधरा रुपयाचं रूपांतर पैशामध्ये करायचंय, तर पंधराला पंधरा रुपयाला शंभरने गुणायचंय, एकदम सोपं आहे. मग पंधरा गुणिले शंभर, तर मित्रांनो या ठिकाणी गुणाकार करायची एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे. कुठल्याही संख्येला जर शंभरने गुणायचं असेल, एक तुम्हाला ट्रिक सांगतो मी, कुठल्याही संख्येला जर शंभरने जर गुणायचं असेल तर मित्रांनो ती संख्या आहे ना जशा तशी लिहून घ्यायची आणि त्याच्यावरती फक्त दोन शून्य तुम्हाला द्यायचे आहेत, इतकं सोपं आहे. कुठल्याही संख्येला शंभरने गुणायचं असेल तर ज्या संख्येला आपल्याला शंभरने गुणायचं ती संख्या लिहून घ्यायची आणि त्याच्यावरती दोन शून्य द्यायचे. हे तुम्हाला सर्वांना माहित असेल, ठीक आहे. मी तुम्हाला बऱ्याच बऱ्याचदा हे सांगितलेलं पण आहे. ओके, चला आता मित्रांनो पंधरा रुपये म्हणजे पंधराशे पैसे, फिफ्टीन हंड्रेड पैसे. ओके, पंधरा हजार नाही मित्रांनो, पंधरा हजार नाहीये, पंधरा हजार उत्तर आले काही जणांचं, एक एक शून्य जास्त झालाय.
ओके मित्रांनो, पंधरा रुपये म्हणजे एक हजार पाचशे पैसे, पंधराशे पैसे. ओके, चला अजून वेगळ्या प्रकारचा प्रश्न मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपण हा थोडा वेगळ्या प्रकारचा घेऊया. चला चला मित्रांनो सांगा, चला कमेंट करून सांगा याचं उत्तर काय असेल. सात दशांश पंच्याहत्तर रुपये म्हणजे किती पैसे? Seven point seven five rupees is equal to how many Paise. आता मित्रांनो हा वेगळा प्रश्न आहे. चला मला सांगा, उत्तर सांगा सर्वांनी, लवकर उत्तर सांगा, कमेंट करून सांगा सर्वांनी. ओके चला मित्रांनो बघा या ठिकाणी उत्तर आलेलं आहे सातशे पंच्याहत्तर पैसे. अं, बऱ्याच जणांचं उत्तर मित्रांनो चुकलंय. बघा कसं करायचंय, काय करायचंय लक्षात द्या मित्रांनो. गुणाकार करायचा होता, सात दशांश पंच्याहत्तर ला आहे ना तुम्ही शंभरने गुणायचंय. तुम्हाला गुणाकार येत नाही का? कसं करायचं गुणाकार हा? समजा या ठिकाणी हे सात दशांश पंच्याहत्तर जे आहेत ना मित्रांनो, ओके सात दशांश पंच्याहत्तर आणि याला गुणायचं मित्रांनो शंभरने. तर आता याच्यामध्ये दशांश चिन्ह आहे ना, मग हे दशांश चिन्ह नाही असं थोड्या वेळासाठी आपल्याला समजायचं. मग आपलं आपण काय करणार आहोत मित्रांनो, सातशे पंच्याहत्तर ला शंभरने गुणणार आहोत. तुम्हाला माहिती आहे मग सातशे पंच्याहत्तर ला म्हणजे कुठल्याही संख्येला जर आपण शंभरने जर गुणायचं असेल आपल्याला तर त्या ती संख्या लिहून घ्यायची आणि त्याच्यावरती दोन शून्य द्यायचे असतात, हे तुम्हाला माहिती आहे. मग मित्रांनो आता काय करायचंय, हे दशांश चिन्ह आपल्याला विसरायचं नाही शेवटी सगळा गुणाकार करून झाल्यानंतर. दशांश चिन्हाच्या नंतर मित्रांनो इथे दोन अंक आहेत म्हणून उजवीकडून दोन अंक मोजायचे आणि दशांश चिन्ह द्यायचे मित्रांनो. मग इथे जर दशांश चिन्ह जर दिलं आपण तर संख्या तयार होते मित्रांनो अशी सातशे पंच्याहत्तर दशांश शून्य शून्य. मग मित्रांनो दशांश चिन्हाच्या नंतर फक्त शून्यच असतील तर ते शून्य नाही लिहिले तरी चालतात. म्हणजे या ठिकाणी उत्तर आले मित्रांनो सातशे पंच्याहत्तर पैसे. कळाले का सर्वांना? ओके चला समजलंय. अजून एक अशाच प्रकारचा प्रश्न आपण सोडूया मग. चला चौदा दशांश अडुसष्ट रुपये म्हणजे किती पैसे? चला आता उत्तर सांगा, थोडं फास्ट उत्तर सांगा मित्रांनो. चौदा दशांश अडुसष्ट रुपये म्हणजे किती पैसे? चला सांगा विद्यार्थी मित्रांनो, सांगा मला कमेंट करून सांगा. चला इथे मला नवीन विद्यार्थी मित्र दिसत नाही, तो याचा अर्थ तुम्ही तुमच्या इतर मित्रांना लिंक शेअर केली नाही मित्रांनो. आणि अजून बऱ्याच जणांनी लाईक पण केलं नाही का? चला, ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा. ठीक आहे, नंतर नंतर लिंक सेंड करा. आता आता क्लास सुरू आहे ना, आता राहू द्या, नंतर नंतर शेअर करा. चला मित्रांनो, इथे पण तेच करायचंय, गुणाकार करायचं तुम्हाला. चौदा दशांश अडुसष्ट जे आहेत ना त्याला तुम्हाला गुणायचं मित्रांनो शंभरने. गुणाकार करण्याची काय पद्धत आहे? दशांश चिन्ह सध्या नाही असं समजायचं तुम्ही. या ठिकाणी एक हजार चारशे अडुसष्टला शंभरने गुणायचंय. मग काय करायचं, एक हजार चारशे अडुसष्ट लिहून घ्यायचे जशाल तसे आणि शंभर वरचे दोन शून्य ते द्यायचे मित्रांनो. आता दशांश चिन्हानंतर दोन अंक आहेत म्हणून उजवीकडून दोन अंक मोजायचे आणि इथे दशांश चिन्ह द्यायचं. म्हणजे मित्रांनो उत्तर आलं तुमचं एक हजार चारशे अडुसष्ट पैसे. ओके, तर हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे मित्रांनो. समजलंय तुम्हाला? सर्वांना क्लिअर झालंय का की रुपयाचं रूपांतर पैशामध्ये कसं करतात, रुपयापासून पैसे कसे तयार करतात? ओके, आता मित्रांनो आपण याच्या उलट करणार आहोत. आता चला उलट शिकूया मित्रांनो. आता ना आपण ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला मगाशी मी म्हटलं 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 होतं की एक रुपया म्हणजे शंभर पैसे. आता मित्रांनो शंभर पैसे म्हणजे एक रुपया, सारखंच आहे की नाही? दोघांचा अर्थ एकच आहे. शंभर पैसे म्हणजे एक रुपया, शंभर पैसे म्हणजे मित्रांनो एक रुपया. मग आता काय करायचंय, आता आपल्याला करायचंय मित्रांनो पैशापासून रुपये तयार करायचे. मग पैशापासून रुपये तयार करायचे असतील तर मित्रांनो आपल्याला आता या ठिकाणी काय करावं लागेल, जेवढे तुम्हाला पैसे दिले असतील का त्या पैशाला तुम्हाला शंभरने भाग द्यावा लागेल, त्याला डिवाइड करायचंय, हंड्रेडने त्याला डिवाइड करायचं. जेवढे तुम्हाला पैसे दिले असतील ना त्या पैशाला तुम्हाला हंड्रेडने डिवाइड करायचं. चला मग आपण एक्झाम्पल घेऊया, म्हणजे आणखी तुम्हाला सोपं होणार आहे ते. आणि इथे तर मित्रांनो खूप सोपं आहे, हा भागाकार खूप सोपा आहे. चला मित्रांनो या ठिकाणी पैशाचं रूपांतर आपल्याला रुपयामध्ये करायचंय, पैशाचं कन्व्हर्जन रुपयामध्ये करायचंय, पैसे टू Rupee, पैसे टू Rupee करायचे मित्रांनो. यासाठी काय करावं लागतं आपल्याला, इथे ना शंभरने भाग द्यावा लागतो मित्रांनो. चला शंभर पैसे म्हणजे किती रुपये, एकदम सोपं आहे. चला सांगा विद्यार्थी मित्रांनो, सांगा काय करायचं, भागाकार करायचा मित्रांनो. जेवढे तुम्हाला पैसे दिले असतील ना पैशाला शंभरने भाग द्यायचा आहे, म्हणजे हंड्रेड डिवायडेड बाय हंड्रेड, शंभर भागिले शंभर, शंभरला शंभरने जर भाग दिला तर मित्रांनो उत्तर येते एक रुपया. सॉरी इथे शंभर रुपये दिले का, सॉरी हे चुकल्या, हे चुकलंय, शंभर रुपये नाही मित्रांनो. या ठिकाणी उत्तर उत्तर पाहिजे मित्रांनो इथे एक रुपया. ओके, काय उत्तर पाहिजे, एक रुपया असं या ठिकाणी उत्तर पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, हा हा नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा, चुकलं नाही माझं, चुकलेलं नाहीये. हा, इथे बघा आता काय करायचंय, रूपांतर कसं करायचं हे तुम्हाला सांगतो मी. काय करायचं बघा, तुम्हाला भागाकार कसं करायचं तुम्हाला ते सांगतो शॉर्टकटने मी. आता शंभरला शंभरने भाग द्यायचा असेल ना मित्रांनो, जर शंभरने जर भाग द्यायचा असेल तर ज्या मित्रांनो तुम्हाला म्हटलं गुणाकार करताना काय करतो आपण, समजा दोन गुणिले शंभर करायचं असेल ना मित्रांनो, तर आपण काय करतो, दोन गुणिले शंभर करायचं असेल तर आपण दोन लिहून घेतो आणि दोन वर शून्य देतो. ओके, गुणाकार करत असताना. पण मित्रांनो आपल्याला इथे भागाकार करायचा आहे. भागाकार करण्याची पद्धत पण तशीच आहे मित्रांनो. काय करायचं, शंभरला शंभरने भागायचं आहे ना, मग हे शंभर लिहून घ्यायचे जशाल तसे. आता मित्रांनो काय करायचंय, पाठीमागून दोन अंक मोजायचे आणि दशांश चिन्ह द्यायचं. म्हणजे दशांश चिन्ह कुठे येणार मित्रांनो, इथे. किती उत्तर आले मित्रांनो, एक रुपये. शंभर पैसे म्हणजे काय मित्रांनो, एक रुपये. ओके, चला अशा प्रकारे दशांश चिन्हानंतर किती शून्य दिले तरी किंमत बदलत नाही, तुम्हाला हे माहिती आहे. चला मित्रांनो आता या ठिकाणी पाचशे पैसे म्हणजे किती रुपये हे तुम्हाला सांगायचं, कमेंट करून सांगा सर्वांनी. चला, येस, गुड जॉब. चला खूप जणांचं उत्तर बरोबर. मित्रांनो काय करायचं नाही, शंभरला जर पाचशेला जर शंभरने भाग द्यायचा आहे ना, पाचशे जसे जसे लिहून घ्यायचे, five hundred as it is लिहून घ्यायचे. लिहून घेतल्यानंतर मित्रांनो काय करायचं, उजवीकडून दोन अंक मोजायचे आणि दशांश चिन्ह तुम्हाला द्यायचं या ठिकाणी इथे. ओके, या ठिकाणी इथे दशांश चिन्ह द्यायचंय. क्लिअर झालं. या ठिकाणी पाच रुपये, पाचशे पैसे म्हणजे काय मित्रांनो, तर पाच रुपये, फाईव्ह रुपीज. अशाच प्रकारचा आणखी एक प्रश्न, नऊशे पन्नास पैसे, नऊशे पन्नास पैसे म्हणजे किती रुपये? इथे पण तेच करायचं मित्रांनो, नऊशे पन्नास जसे तसे लिहून घेणार तुम्ही आणि उजवीकडून दोन अंक सोडून तुम्हाला दशांश चिन्ह द्यायचं आहे. चला चला आपण आता शेवटचा प्रश्न घेतोय, शेवटचं उदाहरण घेतोय या याच्यामध्ये आपण. नाही, नाईन्टी फाईव्ह नाही येणार मित्रांनो, नाईन्टी फाईव्ह येणार नाही. काय करावं लागेल आपल्याला शंभरने भाग देण्यासाठी, नऊशे पन्नासला शंभरने भाग द्यायचा आहे ना, नऊशे पन्नास जशा तशी लिहून घ्यायचे मित्रांनो. दोन अंक मोजायचे उजवीकडून इकडे, एक आणि दोन, हे दोन अंक मोजले आपण. आता ह्या नऊ आणि पाच या दोघांच्या मध्ये तुम्हाला दशांश चिन्ह द्यायचंय अशा प्रकारे. मग उत्तर काय आलं मित्रांनो, नऊ दशांश पन्नास रुपये. तर मित्रांनो पन्नास रुपये नाही बरं काय, म्हणजे नऊ रुपये, साडे नऊ रुपये. नऊ दशांश पन्नास म्हणजे किती मित्रांनो, साडे नऊ. मग नऊशे पन्नास पैसे म्हणजे साडे नऊ रुपये, फक्त साडे नऊ रुपये मित्रांनो. इथे नऊशे पन्नास पैसे असं जरी वाटत असेल तुम्हाला तर नऊशे पन्नास पैसे म्हणजे काय, फक्त साडे नऊ रुपये, nine and half rupees. Okay, चलो.
आता मित्रांनो एक हजार एकशे एकोणसत्तर पैसे म्हणजे किती रुपये? चला कमेंट करून सांगा मला, लवकर सांगा. चला कमेंट करून सांगा विद्यार्थी मित्रांनो, सांगा तुमचं काय उत्तर आहे मला सांगा. एक हजार एक एक हजार एकशे एकोणसत्तर पैसे म्हणजे किती रुपये हे सांगा आता. Okay, good job. चला खूप खूप जणांचं उत्तर आणि इथे बरोबर येत आहे. माझा आवाज रिपीट येतोय का? रिपीट येतोय आवाज माझा? रिपीट आवाज नाही यायला पाहिजे. युट्यूब दोन्ही एकदाच दोन्ही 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 याच्या ठिकाणी क्लास सुरू केला का तुम्ही ॲपमध्ये पण, आणि जर युट्यूबवर पण जर तुम्ही केला असेल तर मग तसा डबल आवाज येऊ शकतो मित्रांनो. फक्त युट्यूबवरच क्लास जॉईन करा. ओके, ठीक आहे. चला तुमचं बऱ्याच जणांचं उत्तर बरोबर आलं मित्रांनो. काय करायचंय, एक हजार एकशे एकोणसत्तर हे जे पैसे आहेत ना त्याचं रूपांतर रुपयात करण्यासाठी शंभरने भाग द्यायचा आहे. मग मित्रांनो काय करायचं, भाग देण्यासाठी एक हजार एकशे एकोणसत्तर जशाल तसे लिहून घ्यायचे, उजवीकडून दोन अंक मोजायचे, एक आणि दोन. हे दोन अंक पण मोजले की दशांश चिन्ह तुम्हाला द्यायचं मित्रांनो एक आणि सहाच्या मध्ये. इथे आपण दशांश चिन्ह देऊया मग. ओके, असं या ठिकाणी दशांश चिन्ह येणार आहे मित्रांनो. उत्तर आले अकरा दशांश एकोणसत्तर रुपये. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी अकरा दशांश एकोणसत्तर म्हणजेच काय मित्रांनो, तर अकरा रुपये एकोणसत्तर पैसे. समजलं मित्रांनो? समजलं, क्लिअर झालंय का? आजच्या लाईव्ह क्लासमध्ये आपण बघितलं मित्रांनो, चलन म्हणजे काय, वेगवेगळ्या देशांचं चलन काय असतं, त्या देशांचं चलन देखील बघितलंय, इतर देशांमधल्या नोटा देखील तुम्हाला आज पाहायला मिळाल्यात. त्यामध्ये डॉलर असेल, युरो असेल, आपल्या भारत देशामधल्या जे चलन आहे मित्रांनो रुपया, हे तर आपण नेहमीच बघतो मित्रांनो. आजच्या लाईव्ह क्लासमध्ये आपण आणखी एक महत्वाची गोष्ट शिकलो, ती म्हणजे एक रुपया म्हणजे शंभर पैसे आणि शंभर पैसे म्हणजे मित्रांनो एक रुपया. मग हे रुपया आणि पैसे याचं आपल्याला काय करावं लागतं मित्रांनो, एकमेकांमध्ये रूपांतर करावं लागतं. तर रूपांतर कसं करायचं हे आजच्या लाईव्ह क्लासमध्ये आपण बघितलंय मित्रांनो. रुपयाचं रूपांतर, रुपयापासून जर पैसे बनवायचे असतील तर रुपयाला गुणावं लागतं आणि पैशाचं रूपांतर परत रुपयामध्ये करायचं असेल तर पैशाला मित्रांनो भाग द्यावा लागतो शंभरने. ओके, लक्षात आलंय? दोघांमध्ये शंभरचाच वापर करायचा. एक रुपयाचं रूपांतर पैशामध्ये करण्यासाठी शंभरने गुणायचंय आणि परत पैशाचं रूपांतर रुपयामध्ये करण्यासाठी मित्रांनो शंभरने भाग द्यायचा आहे. फक्त एवढाच फरक आहे भागाकार आणि गुणाकाराचा, आणि तोही अत्यंत सोप्या पद्धतीने आपण बघितलाय. चला मित्रांनो या ठिकाणी थांबूया. पुढचा जो लाईव्ह क्लास आहे तो लाईव्ह क्लास बरोबर या ठिकाणी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरू होईल, म्हणजे या ठिकाणी बरोबर पावणे आठ वाजता सुरू होईल. तो क्लास सर्वांनी जॉईन करायचा आहे. त्यानंतर बरोबर साडेआठ वाजता देखील क्लास असेल मित्रांनो, तो देखील सर्वांनी जॉईन करायचा आहे. चला या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या क्लासमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you सर्वांनी क्लास जॉईन केल्याबद्दल. आणि जाता जाता जर जॉईन म्हणजे या ठिकाणी सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही तर सबस्क्राईब करायचं चॅनलला, Vidya_ईक्लास_अकॅडमी या युट्यूब चॅनलला, आणि या क्लासची लिंक तुमच्या इतर मित्रांना शेअर करा आणि जाता जाता क्लासला या ठिकाणी तुम्हाला लाईक करून जायचंय. ओके, चला थांबू या ठिकाणी. Thank you, bye bye.